नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 20 मधील नदीवेस चौगुले बोळ येथे दत्त मंदिरात दीपस्तंभ बसवण्यात आले. माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 20 मधील नदीवेस चौगुले बोळ येथे दत्त मंदिरात दीपस्तंभ बसवण्यात आला. या कामाचा शुभारंभ माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या व स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. या कामासाठी निधी माननीय अतहर नायकवडी, नगरसेवक यांनी पाठपुरावा केला. माननीय राधिका मिलिंद हारगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर. माननीय राधिका मिलिंद हारगे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्हा यांच्या प्रयत्नातून हे काम पूर्ण झाले. उद्घाटन प्रसंगी माननीय महादेव अण्णा कुरणे, माजी सभापती, माननीय सौ जयश्री वहिनी कुरणे, माजी नगरसेविका, माननीय श्वेत कांबळे, RPI युवा जिल्हा अध्यक्ष, माननीय चंद्रकांत मैंगुरे, माननीय ईश्वर जनवाडे, मिरज शहर अध्यक्ष, माननीय प्रतापराव पवार, मिरज तालुका किसान सभा अध्यक्ष, माननीय पंकज म्हेत्रे, जनसुराज्य शक्ती युवा जिल्हा अध्यक्ष, माननीय राहुल पवार, सुनील मंगावते, विनायक शेरबंदे, शशिकांत चौगले, सावता म्हेत्रे, सतीश गोचडे, तानाजी बेडगे, अरुण रजपूत, विनायक चिकोडे, राजू बेडगे, बाळू गोचडे, गजानन पोद्दार, महादेव घटनंटी, गुंडू व्हरकल, गुंडू बेडगे, रवी गोचडे, किरण गोचडे, नितेश चौगले, सुशांत देसाई, अलका गोचडे, अनिता बेडगे, मंजुश्री गोचडे, शालन गोचडे, प्राजक्त कुरणे, वंदना माळी, पुष्पा देसाई, छाया रजपूत, रेश्मा गोचडे, स्वाती गोचडे यासह मंदिर विश्वस्त व परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता नजीर शेख, मिरज.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.